CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 100 दिवसांच्या उपक्रमाअंतर्गत नागपूर ग्रामीण जिल्ह्यात वाहनांची मुद्देमाल निर्गती करण्यासाठी करण्यात येणार आहे वाहनांचा लिलाव. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 100 दिवसांच्या उपक्रमाअंतर्गत सर्व शासकीय कार्यालयांना विविध सूचना देण्यात आल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे कार्यालय आणि त्यांच्या परिसराची स्वच्छता तसेच मुद्देमाल निर्गतीबाबतची सूचना. माननीय श्री हर्षे पोद्दार, पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली मुद्देमाल निर्गती करण्यासाठी नागपूर ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस स्टेशन मधील बेवारस वाहने पोलीस मुख्यालय, नागपूर ग्रामीण जिल्हा, टेकानाका, नागपूर येथे जमा करण्यात आले असून माननीय पोलीस अधीक्षकांच्या आदेशान्वये सदर वाहनांचे लिलाव केले जाणार आहे. एकूण दुचाकी व चारचाकी 518 वाहने पोलीस मुख्यालयात जमा करण्यात आलेली आहेत. CT India News साठी उपसंपादक नागपूर ग्रामीण मंगेश गमे.